गोड रेसिपी भरपूर तुम्हाला माहितीच असतील, त्यातलीच एक burfi आज आपण पाहणार आहोत. तर बाहेर मिळते तशीच्या तशी burfi घरगुती साहित्यामध्ये आपण कशी करायची त्याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि कमी मेहनतीची देखील आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. तर या कपने मी 2 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. सेम कपने अर्धा कप दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे दूध वापरताना आपल्याला गरम दूधच वापरायचे, गार दूध वापरायचं नाही. का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता 1 चमचाभर यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पॅन गॅसवर ठेवण्याच्या अगोदर पहिले हे छान मिक्स करून घ्यायचे. बऱ्यापैकी मिक्स करून झालं की आता हा पॅन आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि सतत मिक्स करून घ्यायचे. इथे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे तेच प्रमाण इथे तुम्हाला वापरायचं आहे. फक्त तुमच्याजवळ जर कप नसेल तर कपऐवजी तुम्ही वाटी सेट करून घ्यायची आहे. तर इथे सतत मिक्स करून आपल्याला मिश्रण थिक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता साधारण 5 मिनटं लागले मला हे मिश्रण थिक होण्यासाठी. या पद्धतीने मिश्रण आपलं थिक झालं की परफेक्ट इथे आपला खवा तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला लागणार आहे साखर. तर साखर वापरत असताना सेम कपने मी 1 कप साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेली आहे आणि साखर घालून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण सतत मिक्स करून घ्यायचे. तर साखर वापरत असताना पिठी साखरचाच वापर करायचा, म्हणजे ते मिश्रण लगेच मिक्स होतं. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे गरम दुधाचाच वापर करायचा आहे. थंड दूध जर यामध्ये आपण घातलं तर खवा आपला चांगला तयार होत नाही. म्हणजे जेव्हा आपण ती burfi किंवा पेढे बनवतो तेव्हा ती तोंडामध्ये चिटकले जाते, विरघळली जात नाही. त्यामुळे गरम दुधाचाच वापर करायचा. आता इथे मिश्रण आपलं थोडंसं लिक्विडी झालेलं आहे, कारण आपण जी साखर यामध्ये वापरलेली आहे ती मेल्ट झाली की मिश्रण लिक्विडी होतं. तर आता या वेळेस तुम्हाला यामध्ये जर वेलची पावडर किंवा इसेन्स वापरायचा असेल तर तेही वापरू शकता. मी कशाचाच वापर केलेला नाही आहे. तर छान आपल्याला हे सतत मिक्स करायचे. मिश्रण इथे आपलं छान असं रवाळ तयार झालेलं आहे, अगदी दाणेदार मिश्रण तयार झाले. 2-3 मिनटं मिश्रण आपल्याला छान शिजवून घ्यायचे. तर इथे पाहू शकता पॅन सोडायला लागलाय म्हणजे परफेक्ट इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि रूम टेम्परेचरला आपल्याला हे थोडंसं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हे थोडंसं लिक्विडी वाटत असेल, पण जसजसं आपण याला थंड करू तसतसं ते थिक होत जातं. तर इथे पाहू शकता रूम टेम्परेचरला मी अर्धा तास हे मिश्रण असंच ठेवून दिलं होतं. छान असं हे थिक झालेलं आहे. आता काय करायचंय, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय आणि थोडंफार याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या काही क्रॅक्स वगैरे असतील ते निघून जाण्यासाठी आपल्याला हे थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं मी इथे मळून घेतलेलं आहे, परफेक्ट झालेला आहे आपला खवा. तर या खव्याने तुम्हाला जर पेढे बनवायचे असतील तर पेढेही बनवू शकता किंवा burfi बनवायची असेल तर बर्फीही बनवू शकता. आपण काय करणार आहोत, याचे दोन भाग करणार आहोत, तर एक छोटा भाग आणि एक मोठा भाग. तर आपण थोडंसं याला कलरफुल करणार आहोत, त्यामुळे इथे मी पार्टमध्ये डिवाइड केले. आपण जो छोटा भाग घेतला होता त्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतले आणि हा जो छोटा भाग आहे त्यामध्ये मी ग्रीन फूड कलर वापरणार आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फूड कलर वापरायचा नसेल तर डायरेक्ट तुम्ही तसेही burfi करून घेऊ शकता, पण थोडंसं अट्रॅक्टिव्ह आणि दिसायला सुंदर दिसण्यासाठी मी इथे फूड कलरचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही कोणताही फूड कलर वापरू शकता किंवा तुम्हाला जर प्लेनमध्ये करायची असेल तर प्लेनमध्येही करू शकता. तर छान सगळं हे आपल्याला एकजीव कलर मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मिक्स करून घेतला आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण जो दुसरा भाग ठेवलेला होता ज्यामध्ये आपण कलर मिक्स केलेला नव्हता तो घ्यायचा आहे. इथे मी पोलपाट घेतलंय, पोलपाटावर बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरला ऑइलने ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे जे मिश्रण आहे ते चिटकणार नाही. मगाशी मी प्लेटमध्ये घेतलं तर थोडंसं ते प्लेटला चिटकलं गेलं, त्यामुळे बटर पेपर मी घेतला. आणि दुसरा भाग यावर आपल्याला या पद्धतीने ठेवून द्यायचा आहे आणि याची आपल्याला साधारण पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी थिकच ठेवायची ही पोळी. तर या पद्धतीने मी लाटण्याने पोळी लाटून घेतीये. आपण ही burfi दोन कलरमध्ये करत आहोत, त्यासाठी इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. आणि आता या पोळीमध्ये आपण जो ग्रीन कलरमधला भाग घेतला होता तो असा मधोमध आपल्याला सेट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने टाईट असा आपल्याला इथे रोल करून घ्यायचा आहे. बटर पेपर वापरल्यामुळे तो हाताला चिटकणार नाही, यासाठी बटर पेपरचा वापर करायचा आहे. बटर पेपर नसेल तर एखादं प्लास्टिक शीटही घेऊ शकता. तर या पद्धतीने मी याचा रोल करून घेतलेला आहे. जितका टाईट करता येईल तितका टाईट असा रोल करून घ्यायचा आहे आणि सगळा हा रोल अप करून आपल्याला रूम टेम्परेचरला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे.
मी इथे बर्फीचा रोल करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका. तर आता हा आपला रोल करून झालेला आहे. आता याला आणखी थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी याला मी चांदीचा वर्क लावून घेते. तुमच्याजवळ जर वर्क असेल तर लावून घ्या, नसेल तर काही हरकत नाहीये. इथे मी बर्फीला हा आकार देऊन घेतलेला आहे. तुमच्या आवडीचा आकार तुम्ही इथे बर्फीला देऊन घेऊ शकता किंवा प्लेटमध्येही तुम्ही ही बर्फी सेट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने वर्क लावून झाला की रूम टेम्परेचरला आपल्याला साधारण अर्धा तास तरी हे सेट करून ठेवायचं आहे. तर अर्धा तास इथे मी बटर पेपर लावून सेट करून घेतलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया आणि आता आपल्याला या बर्फी कट करून घ्यायच्या आहेत. तर पहा इथे मस्त अशी आपली बर्फी सेट झालेली आहे, खूपच सुंदर दिसतीये. तर आता मी ती कट करतेय. कट केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की आपण जो कलर वापरलेला आहे तो आतमध्ये किती सुंदर असा वाटतोय. तर इथे सुरीने मी कट करत होते, तर कट करताना सुरीला थोडंसं चिटकलं जात होतं. तर इथे पाहू शकता या पद्धतीने याचे कट होत होते. तर मग नंतर मी काय केलं, एक दोरा घेतला आणि दोऱ्याचे दोन्ही भाग दोन्ही हातामध्ये मी धरले आणि या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला त्या दोऱ्याने कट करायचे आहेत. तर दोरा ओढत असताना क्रॉस आपल्याला ओढायचा आहे, म्हणजे ते एकसारखे आणि छान असे कट होतात. तर अगदी आरामात आणि खूपच सोप्या पद्धतीने याचे कट होत होते. तर खूपच सुंदर असा इथे कट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. सुरीने कट करत असताना काय होतं, थोडासा तो मध्ये दबला जातो आणि बर्फीचा आकार वेडावाकडा होतो. त्यामुळे या पद्धतीने मी दोऱ्याने कट केले. थोडासा आकार छोटा मोठा झाला पण खूप सुंदर पद्धतीने कट होत होते. त्यामुळे सगळ्या बर्फ्या मी या पद्धतीनेच कट करून घेतल्यात. दिसायला खूपच सुंदर दिसतात आणि आपण यामध्ये जे दोन कलर वापरलेले आहेत त्यामुळे ते आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. तुम्हाला जर कलर वापरायचे नसेल तर तुम्ही तशीही प्लेनमध्येही बर्फी करू शकता. तर याच पद्धतीने मी सगळी बर्फी कट करून घेतलेली आहे आणि आवडीनुसार सर्व देखील केलेली आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये भरपूर बर्फी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी बाहेर मिळते तशीच्या तशी आज आपण बर्फीची रेसिपी पाहिली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.